नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विक्की पाटील आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार एक सप्टेंबर दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी पारोळा बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर आज पारोळ्याच्या बाजारामध्ये प्रत्येक व्यापाऱ्याने जोडीच्या मागे पाच हजार रुपये डिस्काउंट ठेवलेले, कोणी दोन हजार रुपये ठेवलेले, कारण फक्त शेतकरी मित्रांसाठी. तर ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या खाली शेतकरीचा आणि व्यापारीचा नंबर टाकलेला असतो. आज आपल्या या बाजारामध्ये माडवी, खिल्लार, गावरान अशा प्रकारच्या जोड्या आलेल्या आहेत. बाजार पूर्ण महाराष्ट्रामध्ये तालुक्याचा बाजार आणि स्वस्त बाजार आहे. या ठिकाणी एक रुपयावर सुद्धा आपल्याला जोडी भेटणार, कारण जोड्या संपूर्ण गॅरंटीचे असतात. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाच जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. आणि सर्वप्रथम मित्रांनो, आज महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा आपल्या परिवाराला आणि आपल्याला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाच जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान. निखिल दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
बैलपोळ्यानिमित्त शेतकरीसाठी आपण ही जोडी विकलेली, तर आपण कसा केला व्यवहार?
हो दादा. जोडीचा विषय, बैलपोळ्याचा विषय असा आहे दादा, आज आज जर कोणी पण जोडी घेतली, जोडी जर पंचावन्न ला दिली तर दोन हजार रुपये डिस्काउंट, म्हणजे त्रेपन्न हजार घेणार आज आपण.
हा हा बरोबर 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 त्रेपन्न हजार रुपये घेणार.
हो
त्यांनी आज दोन हजार रुपये डिस्काउंटने जोडी दिलेली.
हो.
तर व्यवहार कसा केलेला आपण?
आणि जर चार बैल घेतले तर एक बैल फ्री देणार आहे आज.
चार बैलावर एक बैल फ्री आहे.
हो.
ही जोडीचा व्यवहार आपण कसा केलेला आहे?
हे पंचावन्न ला दिली दादा.
पंचावन्न हजाराला केलेला आहे.
हो, आकडून पैसे देणार ये दादा ते.
घेणार हाकलून पैसे. आणि घेणारे कोण येतात? तुम्हीच का? तुम्हीच का? दादा नाव काय आपल्याला?
रवींद्र सदाशिव पाटील, पिंपरी मोंडाळे.
रवींद्र सदाशिव पाटील. राहणार कुठले आपण?
पिंपरी पिंपरी मोंडाळे.
पिंपरी मोंढाळ्याचे. हा व्यवहार आपण त्रेपन्न हजाराला केलेला आहे.
हो.
किती रुपये बेनं दिले आपण?
मी आता देणार आहे पाच हजार रुपये.
पाच हजार रुपये. कोणाकडून घेतली जोडी आपण?
हे आपले काय
तात्यांकडून.
ताते शेठ यांच्याकडून घेतलेली.
ताशी. हो हो.
आपल्याला त्यांचा व्यवहार आवडलेला आहे. बरोबर. तर आपण बैल पोळ्यानिमित्त त्रेपन्न हजारची जोडी घेतलेली, त्यांचा व्यवहार आपल्याला आवडला आहे.
आज हो.
शेतकरीने जोडी घेतलेली. मित्रांनो, व्यवहार चांगला आहे ताते शेठचा. तर आपण प्रत्येक जोडीच्या माध्यमातून निखिल शेठ, ताते शेठ यांचा नंबर टाकलेला असतो.
आजपर्यंत तात्यांनी बऱ्याच जोडी
आणि आजपर्यंत तुम्ही भरपूर जोड्या घेतलेल्या आहेत.
आज तात्यांनी बऱ्याच जोडी दिला आम्हाला आजपर्यंत.
चार जोडे घेता ना.
एक बी जोडी फसवली नाही आणि एक बी जोडीमध्ये आम्हाला कोट नाही.
बरोबर बरोबर. आतापर्यंत त्यांनी बरेच जोडे घेतलेले आहेत, पण एकही जोडीमध्ये फसले नाहीत. कारण मित्रांनो, हा बाजार असा आहे ना, सर्वात स्वस्त बाजार आहे महाराष्ट्रामध्ये.
एक रुपयावर जोडी घेऊन गेलोय.
एक रुपयावर सुद्धा जोडी भेटणार आहेत. बाजार चांगला आहे. या बाजारामध्ये आपल्याला माडवी, गावरान आणि खिल्लार जोड्या पाहायला भेटतील. आणि या बाजारामध्ये मित्रांनो आपल्याला चाळीस हजार पासून पन्नास साठ अशा हजाराच्या पण जोड्या भेटतील. कारण बाकीच्या बाजारामध्ये आपल्याला लाख लाख रुपयाच्या जोड्या भेटतील. फक्त हा एकमेव बाजार आहे. या बाजारामध्ये आपल्याला फक्त तीस हजार पासून पण भेटतील, चाळीसला, पन्नासला, म्हणजे जसा पंचवीस पासून आहे, म्हणजे जसं शेतकरी जसं आपला आवक असेल त्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत.
पंचवीस पासून सुरुवात आहे दादा विक्री दादा. हो.
तर मित्रांनो, जोडीचा व्यवहार झालेला आहे, चांगला व्यवहार केलेला आहे. ताते शेठ यांच्याकडून घेतलेली त्रेपन्न हजाराला व्यवहार झालेला आहे. किती रुपये बेनं दिलाय आपण?
पाच हजार रुपये.
फक्त पाच हजार रुपये बेण्यावर घेऊन चालले ते, कारण उद्या आता पोळा आहे, त्यामुळे जोडी घेतलेली त्यांनी. व्यवहार त्यांना आवडला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करण्याचा प्रयत्न करा. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईबर करा. चला तर मित्रांनो, जय जवान जय किसान.
जय जवान जय.
नमस्कार.
नमस्कार दादा.
झाला व्यवहार?
दिला दादा.
सिंगल बैल दिलेले आपण.
हो.
कसा व्यवहार केलेला आपण?
फक्त अठ्ठावीस ला दिला दादा.
फक्त अठ्ठावीस बैल पोळ्यानिमित्त दिलेले आहे आपण.
टेलार असून. हो हो.
घेणारे कोण आहेत?
येणार ये दादा ते.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
कुठले आपण?
बादरपूर.
बादरपूरचे. व्यवहार तुम्हाला आवडला यांचावाला?
हो.
कसा केला व्यवहार यांनी?
यांच्या आम्ही म्हणजे
अठ्ठावीस हजार रुपयाला घेतला बा.
अठ्ठावीस हजार आपण बैलपोळ्यानिमित्त घेतलेला आहे.
हो न.
आपल्या घरी पण बैल आहेत का अजून?
हो, आपला बैल घर दोन दोन बैल जोड आहेत आपल्याकडे.
बरोबर. आपण शेती व्यवसाय करता का?
हा. हा, शेतीचा व्यवसाय.
शेतीचा व्यवसाय करता, बरोबर. तर आपण यांना व्यवहार केलेला आहे. किती रुपये बेनं दिले यांनी?
हे आता देतील दादा, अजून तर बारे बेनाला पाचशे दिलेलं आहे, काढलेलं आहे बारे.
बरोबर. तर आपण याची गॅरंटी वगैरे काय दिली?
गाड्या वकऱ्याची गॅरंटी दादा.
फुल गॅरंटी असणार आहेत, स्वतः मालक असणार आहेत आपण मार्के बस येते.
हो, मार्क्याची गॅरंटी माझी. हो, फक्त शेलाचे दंडागरामचे मालक ते.
बरोबर
आणि त्यांना जर जोड लागत असेल तर जोड आणून देऊ आपण पुढच्या हप्त्याला.
बरोबर.
पूर्णाची पोळीवर मिठाचा कडा, अरे कान बैलीना पोळ्या तर फोडा.
तर शेतकरी मित्रांनो, व्यवहार झालेला आहे या ठिकाणी, एकच नंबर व्यवहार केलेला आहे निखिल शेठ यांनी.
कसं मागच्या कुठं नको मग तो
दात देखला ना अरे पाजून गोवा आणि नाना अहो, एकच मेवाचा बाजार रे पारोळा बाजार.
हा देखल्या.
अरे पाजून गोवा आणि हा त्यांना बैल दिले होते दादा,
मग बारी एक आता आणका बारी. बी देखल्या थोडस
बरोबर
तर एक बैल आहे थोडा मागे पुढे चालतो,
नाही ते मागू गाडी याय लई यावा तो
बरोबर, बदला करून देत आहे आपण.
पण तरी आपण बैल बदलावून देणार आहे त्यांना. हो,
बरोबर. तर मित्रांनो, एक बैल जरा मागे पुढे चालत होता तरी आपल्याला बैल बैल बदला करून
बापू जे होई ते आता सांगतो.
काहीच वांधा नाही,
देता येते.
हा, कारण दोन तीन रोज आठ आज आणि कालच्या विषय नाही, सोमवारी बी आठ परत मंगळवार बी.
बैलातले खता बी टाका. तुमले सांगे कारण दादा, बैलातले खता बी टाका, खता बी हाकला.
हा, कथा घ्या त्या का हो.
दिल नाही दादा, देखा ना, दिल नाही बा.
ले ना मग काय तरी काय वांधा
काढा एक रुपया बेना काढा तू. आणि फक्त आज कान बैलीन फक्त बवणी करणे आपले.
हा, बोलणी बोलणी
दुसरा माणूस राही ना काय सांगी चाल मी आकली देस, पण तसं आपले
ले
धरे ए जाऊ दे
पटत नाही.
रे ले पाहिजा
बरोबर.
धरे.
बोले.
सांगा ना, पासष्ट हजार आहेत नाना, तुम्ही बोलशात ते कर.
अरे असा नाही बरं नेमन सांग रे,
पासष्ट साल का पहिले
पाच बहिणी नेमन सांगणार आहे,
तुम्ही बोला नाना, मला का पासष्ट भेटी घ्या नी.
तू बी ते सांग, एक शब्द सांग ना तू, तुला बी सांग.
ठोकायला सांगणार आहे.
चाळीस हजार.
नाही मग या त्या बैला सांगता आम्हा बी आणि
अरे मागू दे रे तू पासर बेटिंग करे
अरे इथलं गलत थोडे मागा,
जमणार आहे आता उभा राहणार
आणि मग असं
हिशोबान मागा फक्त,
आहे, ज्याला मागू देणार आहे
चालत का धर मागन काय त्या मागाल काय दाना बी मागते त्या मग काय रागू ना तुले
हिशोबान माग. हा ना मग द्या त्या बैला सांगायला बोल ना मग.
मागू ते दे, त्यातलेच बोलते पहिले तू नेमन सांग ना.
त्यातले बोलते खाणं
तू सांगा चाळीस.
एक सट द्या.
एकसष्ट ते साठ करून नको.
साठ सांगू नको काय लिशी दे पंचेचाळीस हजार ना चेष्टा नाही का वाडे.
बोला बरं, बोला बरं. असं नाही, त्या बैलाचा दामना नाही होत मग. या बैल कोणता बैल मोठला आहे, पण त्याच बैल आखली सुद्धा काय बी असतो.
अरे ऐक रे, त्या बैल मोठला आहेत रे त्या घर आहेत त्या आपण आहे असं शे म्हणून दिशे
आणि ते
त्या बैल आपण दिले फक्त बदला दिला, एकच मेळ व्यापारी आहे असा.
काय लिशी काय लिशी आहे सांग फक्त. तू खारा आहे म्हणून दाढी म्हणून तास नाही तर काहीच कर आता तू.
हा अठ्ठावन्न द्या, तेच ना कडूनच काय बाजू
ना अठ्ठावन्न
ओ हा
वाढस तू.
नाही नाही रे,
मग बरोबर आहे मग मी
हा
हा बाजू काय बोलत पैसा माल नाही पैसा नाही का बाजूला पैसा नाही.
आठ बाजू काय संबंध आहे रे बाजूवाला काय शिताडे काय लिशी आता सांग
हा. तो का तो का तो कर घ्या का?
बोल ना, त्या बैलाचा वर बोल ना पडी, त्या बैलाचा दामना नाही वा त्या बैल तुझ्याशी वड्डी भर दर
काय लिशी नाही रे नाही रे त्या बैल मोठला आहेत रे धरे दे नको दे थांब रे आय दे दे नको दे दे पन्नास हजार ठोक नाही रे त्या बैल मोठला हातात रे त्या मोठला हातात रे
करून दे की त्या बाजू मारा तू. हा नाही, प- तो बैलाचा दामना नाही, नाही ना नाही दे का त्या बैलाचा दामना नाही. काय मोठा बैल त्या त्या राहू दे, त्या आगली काय बी असतो.
वय त्या बैल मोठला हातात काय आज खान बैल वय सांगे ना वाव का मग बोलणार का त्या बोलणार का त्या काही हा मग वय बरोबर शे वय जाऊ वय मागत त्या पन्नास ना
ते बैल जर नेड्या व्हायची तरी तेच ना गाडी भाडा भरसून नेड्या व्हायचं बैल नाही बोलती काय तेच लगेच समजास का दणली राहत ना त्या.
त्या बैलाला घेतात.
नाही त्या बैल पटा बदला करा
हा मागे मोरे चालतच म्हणे त्या.
छोटू मास्तर कितला लेत रे उकव रे आता ये पुढे
नाही.
नाही रे, वय घेत रे, वय घेणे
जरा
दे रे वय रे वय रे वय
फुल वय घेणे. काय
हो काय बिगर
रे.
जाऊ रे?
नाही त्या पहिले दामना नाही वाद
काम नाही का?
काय काय त्या फाड्या मागा करा ना हो.
तर
मागत पन्नास ना द्या
कितलं सांगत रे सांग ना फायनल आखरी इथला
देवाले
फायनल फायनल
लिसू हा.
ना पंचावन्न हजार ना ठेवतस.
धरे
जाऊ दे
हा
नाही.
रे काही.
वय जाय पन्नास ना
नाही पन्नास आणि बावन्न त्या पहिले
दे रे वय रे वय
ये एकावन्न हजार रुपये दे.
त्या टोक होत त्या बावन्न.
रोख रे रे तो म्हणा पडे आपला माणसं ते वस्ती रे.
ठोक दे दे रे तो बी काय माणूस आहे ने.
वय तर बोला तर काही हा एक शब्द बोला नाही बिचारा द्या.
जाऊ दे रे.
धरे दे रे बैल.
त्या
नाही हो.
ए, दे रे.
ती वडणार नाही
नाही, पंचावन्न.
आता येऊ कदा त्या
ते आम्ही ते तरी सुद्धा बोललो नाही ते पहिले मला पटणार फक्त एकच यायच पण मी त्याला
ओ बाबा
दे रे जाऊ दे नाही म्हण
सांगितलं आम्हाला.
दे रे. नाही म्हण राहत रे वस्ती
दे एकावन्न हजार रुपये दे.
नाही नाही
रे.
ठोक ठोक नाही म्हण जाऊ दे
वय रे त्या नाही म्हण राहत रे.
त्या बैल
ठोक.
वय जाऊ दे रे या पाचशे वर लिहिली.
नाही भाऊ, राहू दे रे.
नाही रे,
वय रे हो रे वय जाऊ दे
काय बिगर काम नाही करा ठोक ना.
जाऊ दे बांध रे बस रे त्या बैल मोकळा रे मोकळा.
बाय काही वाळ त्या बैलाचा दामा
जाऊ दे बांध.
बस जाऊ दे.
त्या तांबल या तो कधी घ्या त्या
दिले का देखील दादा इकडे या.
हा दिले दादा.
कसा गेला व्यवहार आपण?
ते बैल दिले होते दादा बावनला, हे पण बावनला देऊन दिले.
हे बावनला दिले गेलेत.
सर्वांचं म्हणणं होतं द्या बुवा बैल देऊन दिले.
बरोबर, ठीक आहे. bailpola पण होता आणि बैलपोळ्याचे आपण बावन्न हजाराला व्यवहार केलेला आहे.
बांध तर कधी घ्या का हो
बरोबर.
हा.
कधी?